आणि आज आपण शिकत आहोत प्रिन्सेस कट पॅटर्न, जे पॅटर्न एकदा स्टिच केल्यानंतर त्याच्यात फक्त एकच काळजी घ्यायची की दोघंही टक्स जे असतील,
अर्धा वाढवलं ना, 25 छाती.
प्रिन्सेस कट पॅटर्न जेव्हा आपण शिवतो ना त्यावेळेस फक्त एवढीच काळजी घ्यायची आहे की ते जे टक्स असतील ते टक्स शिवताना ओढून शिवायचे, टिप मारताना जेव्हा आपण ते दोन पार्ट जोडतो त्यावेळेस जर ते ओढून शिवले तर त्यात एक वेगळ्या पद्धतीचा उभार तयार होतो, ज्या उभारामध्ये चेस्ट बसण्यासाठी जागा व्यवस्थित मॅनेज होते, त्याला कुठेही टक्स नसतात आणि तरी सुद्धा छाती बसते. जसं आता याला एक टक्स होता, त्याला टक्सच नसतो, त्याला फक्त ते पार्ट जोडायचे असतात आणि आपली प्रिन्सेस कट कव्हर होते. प्रिन्सेस कट यासाठी वापरला जातो की नेची साडी आहे किंवा जॉर्जेट आहे तर त्याचे टोकं दिसू नये, किंवा तुम्ही डायरेक्टली नुसतंच असा मध्ये असं एक लाईन देऊ शकता पदराची, त्यासाठी प्रिन्सेस कट वापरला जातो. तो टी शर्ट सारखा दिसतो दिसायला, म्हणजे त्याच्यामध्ये असं कुठं वाटत नाही की आपण काहीतरी वेगळं घातलेलं आहे असं. तर तो प्रिन्सेस कट आता आपण शिकणार आहे. प्रिन्सेस कटचा आधी आज आपण सर्वप्रथम छोटं माप शिकूया. छोटं माप आत्ता 28चं घेऊया.
आहे आपल्याकडे.
मग 28चं माप आपण घेऊया. माप मी देऊ तुम्हाला, सगळ्यांनी लिहून घ्या. मग 28चं आहे तुमच्याकडे, ठीक आहे.
आहे ना मॅम, आहे आपल्याकडे
28चं माप आहे आपल्याकडे आणि आता आपण ते 28च्या मापापासून प्रिन्सेस कट कसं बनवायचं हे शिकूया. आणि प्रिन्सेस कट पॅटर्नसाठी मी हा एक पेपर घेतलेला आहे, जो तुम्हाला माहिती की आपण पेपर कसा फोल्ड करतो बंद बाजूने, आणि माझी डाव्या हाताची बंद बाजू जी आहे ती फोल्ड केलेली आहे मी, आणि तुम्हाला हा पेपर असा दिसतोय. मला सांगा उंची किती आहे 28च्या छातीची उंची किती आहे?
11. 11 आहे.
11 आहे. आणि माझा हा जो टेप आहे तो मी 28 शोधणार आहे अगोदर. 28ला असं केलं, असं निम्म केलं की माझा चौथा पार्ट जो आहे, सॉरी दुसरा जो आहे तो होतो, म्हणजे झाला आहे 14, आणि 14ला पुन्हा हाफ केलं की होतो 7.
7. 7. 7.
हो ओके, तू बसू नको बेटा, तू कर, तुला जे काम दिलं ते कर.
हो.
इथे 7 घेतलं की आपण इथे ठेवणार, पण फक्त 7 ठेवणार का?
नाही.
अधिक 2 घेणार.
2.
उंची किती आपली?
11.
11 आहे. 11च आहे का?
हो.
11 अधिक यातही 1 घेणार आणि 12 इंचचा बॉक्स करणार.
1.
इथपर्यंत समजलं? घेऊ पुढे लगेच.
हो.
हा, पुढे घेणार आहे आपण प्रिन्सेस कट पॅटर्न 28 छातीसाठी.
तर याला असं उचलून असं फोल्ड करायचं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. याला बाण करून ठेवायचा, हे पण सरकवायचं आतमध्ये, याला पण असं करून असा फोल्ड करायचा आणि याला सुद्धा बाण करून ठेवायचा. माहिती इथपर्यंत. आता आपण बनवूया की हे बारीक माप कसं शोल्डर न उतरवता आपल्याला बनवता येईल. मग यासाठी पुन्हा एक प्रक्रिया, याच्या अर्धा इंच आतमध्ये आणि खूप याच्या मात्र इकडं किंवा इकडं कुठेही जाऊ शकतो, याच्या अर्धा इंच इकडे जाऊ शकतो, पण याच्या इकडे किंवा इकडे कुठेही जाता येतं. का तर शोल्डर किती पाहिजे. पण आतापर्यंत तुम्ही जे पॅटर्न शिकले त्याच्यामध्ये शोल्डर खूप कमी असं शिकलेच नाही, तर आता मी ती तुम्हाला शिकवणार, चालेल?
हो.
खूप कमी म्हणजे 2.5 इंचचं किंवा 2.25 इंचचं. मग कितीचं शिकायचं आता?
2.25.
2.25 वाला. मग ते शोल्डर कुठून मोजलं जाईल? तर पहिले गळा बनवून घेते. गळा उंची किती आहे मग या मापाची?
6.
6 आहे, तर 6.5 घ्या आणि चौकोन करा. गळा कुठे आला? पहिल्याला आला. आणि आमच्या क्लासच्या मुलींच्या रिक्वायरमेंटनुसार आम्हाला शोल्डर जी आहे ती फक्त 2.25 इंचची रेडी लागणार आहे. म्हणजे एकूण शोल्डर किती घ्यावी लागेल? 2.75. अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं, तर 2.75 ऑलरेडी आलेलं आहे आणि याच मापावर आहे. तर शोल्डर आपल्याला कुठून घ्यावी लागेल? इथूनच घ्यावी लागेल. समजलं तुम्हाला?
टीप मध्ये जाईल तेव्हा.
आणि हे तयार होताना 2.25च तयार होईल. आता हे संपूर्ण माप मोजायचं, किती आलंय? फक्त 4.5. इकडे घेताना किती घेऊ?
5. 5.
Very good, perfect. आणि हा छोटासा बगल, या मापासाठी हा बगल परफेक्ट, बरोबर? आपण तो तयार करतोय, कुठेही चार्ट देत नाहीये तुम्हाला. मी कितीचं बगल बनवायचं सांगायचं किंवा तुम्ही फोन करून मला विचारायचं, तुम्हाला विचारायची गरज नाही. 48ला किती घेऊ, 50ला किती घेऊ आणि मॅडम 28 छातीला बगल किती घेऊ. तुमचं तर पाठ असं होईल, पण ते किती पाहिजे आणि कसं कसं बनवायचं हे तुम्ही आता शिकून गेले, बरोबर? याच्याने तुमचे ब्लाऊज कसेच चुकत नाही. त्यानंतर आपण 1 इंच आतमध्ये, परत तीच पद्धत, गोल, इथे 1.5 इंच लांब, तिरकस रेषा, अर्धा इंच वर गोल भाग आणि परत आपण जसं बगल बनवतो तसं. त्यानंतर पुढे प्रिन्सेस कट बनवतो ना आपण, परत तीच पद्धत.
हो.
या खाली आले का? खाली किती येऊ?
खाली 3.5.
माप तर 28च आहे, 3च यावं लागेल.
3. तीनच तीनच.
3, 3.5 आणि 4, 3, 3.5 आणि 4.
4.
1 tucks, 3 tucks, 4 tucks, princess cut.
4. 4 tucks. Princess cut.
राहील लक्षात? या चारही मापांना ही थिअरी वापरायची, म्हणजे छातीचं माप टक्स जागेवर पोहोचेल, नाही तर तो थोडासा इकडं किंवा तिकडं होऊन जाईल, ब्लाऊज चुकेल. मग मी आता 3 घेतला, उरलेल्याला मी निम्मा केलं.
अभ्यास करताय का?
आणि इथे घेतलं, याला उचललं, याला उचललं आणि उभं केलं. इतकं करा, नंतर बाकी. आणि हे पॅटर्न जे आहे तिथपर्यंत तुमचं कंप्लीट झालेलं आहे. याचा महत्वाच्या टप्प्याकडे आपण जातोय. प्रिन्सेस कट हे पॅटर्न मात्र इतर पॅटर्नपेक्षा थोडंसं वेगळं असतं. इतर पॅटर्न एका एका बाजूने वाढत जातं, हे दोघं दोघं बाजूने वाढत जातं. आणि प्रत्येक पॅटर्नला वाढवायचं नाही, त्याच्यातून जे कमी करतोय ना तेच बाजू बाजूला ठेवायचं, म्हणून त्याला वाढवणं असं म्हणत नाही आपण. फक्त जेवढा पार्ट मी कमी करणार आहे तोच त्याच्यात ऍड करायचा आहे, कारण तो इथून कमी होतो, म्हणजे एकीकडे खड्डा पडला ते एकीकडे ढीग होतो, त्या पद्धतीचं आहे. इथे खड्डा पाडणार आहे आणि इकडे आणि इकडे दोघीकडे ढीग करणार आहे. तो कशा पद्धतीने करेल मी दाखवते तुम्हाला. तर हे माप आहे बारीक आणि याला मी फक्त 1 इंच इकडे आणि 1 इंच इकडे अशी रेषा देणार आहे. मध्येच वन टक्स सारखं वळवून घेणार आहे आणि मी घेतलं वळवून. इथपर्यंत समजलं? त्यानंतर याचा एक तिरकस भाग मी याला जोडणार आहे. समजलं इथपर्यंत?
बघायला.
हा. त्यानंतर याला एक अर्धा इंचचा डिस्टन्स ठेवून परत एक भाग देणार आहे. जोडला, पण हा एकामेकामध्ये जोडून द्यायचा. इथपर्यंत समजलं? पुढे काय करायचं की हे जे माप आलेलं आहे की नाही ते किती आहे, 1 आणि 1, सॉरी अर्धा आणि अर्धा किंवा थोडंसं जास्त. याला उचलायचं आणि इकडे ठेवायचं. आणि हे किती आहे ते पण माप इथे आणून ठेवायचं, कारण ते कट होणार आहे आणि मग पुन्हा इथे आपल्याला पाहिजे पॅटर्नमध्ये.
अर्धा. अर्धा इंच.
ओके. आणि इथे जे आहे ते इथे अर्धा इंच कंपल्सरी वाढविणे. जे इथे अर्धा आहे तर इथे पण अर्धा, इथे 1 असेल तर इथे पण 1, आणि हा सरळ या टक्स पर्यंत. इकडे पण तसंच अर्धा सरळ, आणि याला पण ओपन करून एका बाजूला नाही तर दोघं बाजूला ते माप जाईल. अर्धा, इथे थोडस किंचित माप, पहिलं इतकं होतं आणि दुसरं इतकं, म्हणजे पाव इंच, आणि तिरकस रेषा. प्रिन्सेस कट कंप्लीट करा.
ओके. डोक्यात बसलंय.
मला वाटलं हुशार झाल्या, पटापट पटापट घेतलं करून. नाही समजलं तर परत रिपीट घेऊ.
इथे निम्मा करायचा मॅडम. हे बघा, इथे 3चं घेतलं, इथे निम्मा.
हा,
मॅम, मला एक सांगा फक्त, इथं एक एक घेतलं का अर्धा अर्धाच? अर्धा.
अर्धा अर्धा, अर्धापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं.
अर्धाच घेतलं निम्माच, म्हणजे पावणा पावणा.
हा, आणि तेवढं जेवढं इथं गायब केलंय तेवढंच इथं वाढवलंय, कारण ते कट होणार आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने.
हा.
खाली पण अर्धानेच वाढवायचंय ना?
म्हणजे अर्ध्याला थोडं जास्त ना, एक रेषा.
आणि प्रिन्सेस कट पॅटर्न पाठीचा भाग तुम्ही वेगळा घेऊ शकता किंवा यामध्ये पण कापता येईल, मी सांगेल कसं कापायचं. ओके, आणि मी आता तुम्हाला सांगणार आहे की एका पॅटर्न मध्ये दोन पॅटर्न कसे काढून घ्यायचे, म्हणजे पाठीचा भाग आणि पुढचा भाग कसा काढायचा. आणि प्रिन्सेस कट आपलं शिकून झालेलं जरी असलं तरी त्याला कशा पद्धतीने आपण पाठीचा भाग काढून घ्यायचा वेगळा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला डबल प्रॅक्टिस करावी लागू नये. पण काही मुले असं करतात की फक्त पुढचे पार्ट काढून घेतात आणि पाठीचा भाग हा तुमच्या डायरेक्टली कापडावर बनवतात, तर तसं सुद्धा चालतं. मी फक्त याचा एकच पार्ट जो आहे तो असा करून ठेवलेला होता की दाखवते मी तुम्हाला, जेणेकरून माझं हे वाढवलेला पार्ट जो आहे तो मला सगळा दिसतोय या पद्धतीने. आता मग काय करणार आहे मी, वाढवलेल्या पार्टला इथे असं चौकोनीच ठेवूया आपण गळा सगळ्यात पहिला असं आपण कापून घेतला, कारण पाठीच्या भागाचा हाच आहे असं समजून, हा सॉरी, पाठीचा भाग कुठे चालू झाला आपला इथून, आणि याच्या पार्टला मी फक्त वरच्याला वेगळं करणार आहे. आणि मग वरचा वेगळा झाला की याला बाजूला केलं की आपण हा इथून कैची मारलेला पार्ट सुद्धा वेगळा करू. जर तुम्हाला एवढी झंझट करायची नसेल तर तुम्ही डायरेक्टली पाठीचा भाग वेगळा कापू शकता किंवा डबल पेपर घेऊ शकता. हे इतकं जरी झालेलं असलं, असं परफेक्ट वाटत असलं तरी तो परफेक्ट नाहीये, कारण याची उंची सुद्धा आपल्याला खालची, हा जेवढा वाढवलेला आहे तेवढा कट करायचा, म्हणजे पाठीचा भाग हा निव्वळ आपलाच भाग असला पाहिजे, म्हणून तिथे कैची मारून ठेवली होती.
कट करायचं. जेवढा वाढवलेला भाग आहे तेवढा पाठी. इकडनं पण अर्धा.
आणि इकडून सुद्धा अर्धा इंच वाढवलेला आहे, तर त्यामुळे तुम्ही पाठ वेगळी केलेलीच योग्य असेल, तुम्हाला एवढं लक्षात राहणार नाही.
हो.
राहिलं तर ओके, एका पॅटर्न मध्ये दोन पॅटर्न निघतात, नाहीतर मग डायरेक्टली गळा शोल्डर बगल काढून घ्यायचा, एक पार्ट वेगळा करायचा आणि पुढचा वेगळा कापायचा, म्हणजे वाढवणं तरी एक होतंय ना आपलं, म्हणजे कोणतं तरी एक झालं पाहिजे. पुढच्या वेळेस मी तसं दाखवेल, पुढची कटिंग डायरेक्टली अशी दाखवेल की हा वेगळा करू आणि हा वेगळा करू. आता मी याच्यातूनच काढला. आता ही कटिंग शिकूया, महत्वाची कटिंग आपल्यासाठी ही आहे आजच्यासाठी.
कापताना कशी काळजी घ्यायची आहे, तर ही कैची इथं लावायची, पण आहे ना लावताना तिला इथं कोना आहे ना तो कोना नाही घ्यायचा, कोना सोडून द्यायचा आणि फक्त गोल कापायची, समजलं? पण याच्या अगोदर ना याचं इथं बगल पण कापून घ्यायचं. बगल कापणं अत्यावश्यक आहे आणि जे मी कापलेलं नव्हतं ते आधी कापून घ्यायचं. आणि हा पार्ट असा दिसतोय सध्या. त्याच्यानंतर ना इथे सुद्धा कैची टाकायची आणि हा सुद्धा गोल आकारात पूर्ण वरपर्यंत काढून घ्यायचा. जसं की आता याचे पार्ट झाले 3, पण हा पार्ट याच्यातून आता ड्रॉप करायचा आणि हा आणि हा आता दोघं शिल्लक राहतील आणि हे जोडले जातील. आणि हे जेव्हा जोडले जातील तेव्हा एक वेगळा उभार तयार होईल, कारण इथे गॅप केलेला आहे आणि इथे सुद्धा गॅप केलेला आहे. जेव्हा हे दोघं जोडले जातील तेव्हा आपोआप इथे फुगा येईल आणि हा झाला तुमचा प्रिन्सेस कट पॅटर्न रेडी. फक्त तुम्हाला जी अडचण येईल ती पाठीचा भाग जो वेगळा केला ना तिथे थोडंसं कन्फ्युजन आहे, तर मी ते उद्या क्लिअर करून देईल. आणि आज पॅटर्न तुम्ही मला कटिंग करून फोटो टाका.